हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. सिद्धू कुठे चालली आता? भूर चालली आहे. हो, वाजले संध्याकाळचे पाच आणि थोडासा आराम करून, जेवून आराम करून थोडासा निघालो बाहेर फेरफटका मारायला. ऊन येते मध्ये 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 सावली. दुपारी जोरात पावसाची सर येऊन गेली. आता रस्ते सगळे सुकलेत पण उन्हामुळे बरं वाटतंय जरा. चालेल बघा कुठे. नागनरसोबाच्या मूर्तीचं विसर्जन करायला चाललोय, तर ते बोलतात खाडीला जाऊया, खाडीच्या इथे जाऊया म्हणून. कळवा खाडी ना, thane कळवा खाडी ना.
कळव्या खाडीला का जाऊया तलावपाळीलाच.
मी तुम्हाला तेच बोलते, talao paliच्या इथे होतं ना विसर्जन. बघू कुठे जाऊया, चला.
स्टेज पण लागला,
दोन आठवड्यानंतर इथे पाय ठेवायला जागा नसते दहीहंडीला.
मंडप लागला.
मंडप पण बांधून झालाय, बॅनर लागलेत, संकल्प प्रतिष्ठा मंदिर आहे देवीचं. हा रोड आणि त्याच्या बाजूचा रोड पूर्ण ब्लॉक असतो. घोड्याचा तबेला आहे हा. पोचले आता तीनात नाका. सिद्धूने मस्तपैकी झोप काढली आहे, मस्त मच्छीचं जेवण जेवल्यानंतर. माझा आवरेपर्यंत त्यांचं पण परत छोटं मोठं काम होतं ते आवरेपर्यंत मग ती उठली नंतर मग निघालोय बाहेर. दोघं नाही झोपलो. सिद्धूची छान झोपी झाली ना रे. आ सिद्धू, छान झोपी झाली. हो छान झोपी झाली. अजून झोप आहे डोळ्यावर, बापरे. पोहोचतोय आता तलावपाळीच्या रोडला.
कुठच्या साईडने विसर्जन? त्या साईडने होतं. हो,
अरे यार सॉरी,
अजून गर्दी व्हायला चालू नाही झाली आहे. पाचच साडेपाचच वाजलेत. थोड्या वेळाने सगळं भरेल. पाऊस पण नाही आज. आणि बाबा चाललंय विसर्जन करायला नागनरसोबाचं. मेन talao तिथे आणि इथे असं छोटूस असं केलेली आहे जागा. हे पाणी मिक्स नाही होत त्यामध्ये. आणि नंतर मग टाइम टू टाइम ते काढत असतील एकत्र करून आणि मग ते दुसऱ्या ठिकाणी टाकत असतील समुद्रामध्ये वगैरे. पाया पडलात? गाडीतून खाली उतरलं की लगेच रडायला लागते, मारते मला. बघा ही शांत सिद्धू काय काय करत असते ते. हम्म काय करत असते तू? मस्ती करत असते ना सारखी. <laughs> ghoda gadi गेली बघा. घोडागाडीमध्ये बसायचं सिद्धूला. तुझ्या बाजूने चाललाय बरोबर.
वाईड अँगल.
गेली ghoda gadi. ये
घोडा गाडीला पण ट्रॅफिक लागलं.
बाबाच्या बाजूला झालेली ghoda gadi. ट्रॅफिक भरपूर आहे म्हणून इथे थांबलोय आम्ही साईडला. इथेच विसर्जन केलं आणि इथेच थांबलोय. इथून पूर्ण रोड मोकळा आहे. तिथून जायला केवढी ट्रॅफिक होती. आम्हाला त्या बाजूने जायला नाही मिळालं म्हणून आम्ही ह्या बाजूने आलोय.
ते आता नवीन चालू केलंय सगळं स्टॉल लागतात आता.
काय हा हा इथे बघा खाऊ गल्ली झाली चांगली.
talao pali खाऊ गेले,
पाणीपुरी, भेळपुरी, चाट चर्चच्या बाजूलाच.
ते घोडे लाईनीत लागले.
आणि तुम्हाला घोडागाडीची सैर करायची असेल, मस्त सफर करायची असेल तर इथे घोडागाडी असते.
ट्रॅफिक लागली आणि आमच्या सिद्धूची कशी मस्ती चालली बघा. लय मस्ती, लय मस्ती लय अंगामध्ये, लय मस्ती असते अंगामध्ये, है ना? लय मस्ती असते ना अंगामध्ये. गरम झालं. आले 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 आले. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? काय बघताय बाटी?
ते गाढवा बिडवा चालू ते काढतात मला.
महाराजांचे पुतळा तिथे जाऊन देत नाही ना? नाही देत. सगळेजण मस्त फॅमिलीला घेऊन फिरायला आले, छोटी छोटी मुलं. राख्या आल्यात मार्केटमध्ये मस्त मस्त कलरफुल. सगळ्यांची शॉपिंग चालू आहे राख्यांची. परत इंडिपेंडन्स डे आलाय तर हे असे कपडे दिसतात तिरंग्याचे मस्त मस्त. ऑफर चालू आहे सगळ्या दुकानांवरती आणि पंधरा ऑगस्टच्या रक्षाबंधनच्या.
दाखवते.
ते गणपतीची मूर्ती आहे आणि बाजूला बघा मखरचं प्रदर्शन भरलंय. थर्माकोलचे मखर आहेत. इथे पण गणपतीच्या मूर्ती आहेत. झाले आता गणपती बाप्पा यायला महिनाभर पण नाही राहिलाय. तर आपण आहोत अं, गजानन वडापावच्या रोडला ना हो? म्हणजे कोणता हा रोड? विष्णुनगर ना? विष्णुनगरला आहोत आपण आता. इथे पण दहीहंडीला भरपूर गर्दी असते, जागा नसते अजिबात पाय ठेवायला. इथे मनसेची मनसेची दहीहंडी असते. Gajanan vada pav all time favourite नाही, मोस्ट कॉन्ट्रोवर्शियल बोर्डिंग, होर्डिंग किंवा बोर्डिंग काय बोलाल ते.
फॉरेस्ट ऑफिस आहे हे आणि इथे बाजूला घरं पण आहेत.
ते डिजिटल कसं बॉल दाखवतो.
हम्म
डिजिटल आहे हा बॅनर.
म्हणजे कळलं ना मला.
बघितलं तू? डोळे
अच्छा अच्छा, हा हा हा, अच्छा, होर्डिंग.
त्या आता परत येईल बघ ते बॉल.
हम्म नया है है ना.
नया.
आता आपण आहोत डम्पिंग रोडला. माझ्या शाळेतल्या बऱ्याच मैत्रिणी, म्हणजे नाईन्टी पर्सेंट मैत्रिणी इथे राहायच्या. आता ब- इथून गेलेत बरेच जण. काय काय आहेत अजून इथेच. लहानपणीच्या बऱ्याच आठवणी आहेत इथे मग डम्पिंग रोड सोबत. ही आमची शाळा, पी के रोड मराठी शाळा. दहावी पर्यंत ही शाळा होती माझी. प्रायमरी पण आणि सेकंडरी पण हीच आहे. कालिदास नाट्यगृहाच्या बाजूला शाळा होती, म्हणजे आहे. आणि कालिदासच्या अपोजिट ही खाऊ गल्ली, जिथलं बरंच काय काय फेमस आहे. मसाला वडापाव वगैरे, डोसा, मसाला सँडविचेस पण मिळतात बरेच. आणि हे garden, ताराबाई मोडक garden, इथे लहानपणी बऱ्याच वेळा यायचो आम्ही.